या ठिकाणी निर्णय देतात, त्यांचा आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुटला त्रेपन्न सुटला सुटला या मैदानातील त्रेपन्न पळतोय.
पत्रकार बांधव देखील.
पड्याल सुंदर अशी गाडी पळते. वादळ आड्याल रॉकी अतिशय सुंदर. वादळ गेला अँब्युलन्स कड. ऐ पुढे उभा राहिलेले वादळला धरा.
बघा किती जण गुंडाळले तिथं.
म्हातारा मोकळ्यात पडला. गट क्रमांक बावनचा निकाल, बावनचा निकाल. तास क्रमांक दोन वरून धावली गाडी गणेश प्रसन्न तेजस भाऊ पाटील पडगे पनवेल व हिंद केसरी दावण ग्रुप कुरबावी या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन. घ्या त्रेपन्नचा निकाल घ्या अक्षय भाऊ.
हा चला मैदान मोकळं करून घ्या हो. मैदान मोकळं करून घ्या.
या चोपन्न लावून घ्यायचा आहे. एक लाख भैरवनाथ प्रसन्न विराजबाया चव्हाण यांचं काळीज येडा राघव. अय पब्लिक, अय पब्लिक, अय निकाल देणारे पब्लिक ही बाहेर घ्या. चला रवी भाऊ, अक्षय भाऊ ही आधी पहिल्यांदा बाहेर घ्या, ही बाहेर घ्या, कोपरा बाहेर घ्या. चला दोन ला तेजस भाऊ पाटील पडगे पनवेल हिंद केसरी दावण ग्रुप कुरबावी. तीन ला दयाभाऊ वाघमोडे तिरवंडी. चार ला विठ्ठल फॅन्स क्लब गादेगाव पंढरपूर. पाच ला निहारिका सुरेश साडे. सहाला मल्हार शेठ मानकुरे अँड आयुष भाऊ बारणे महाराष्ट्र केसरी कान्हा फॅन्स क्लब थेरगाव. सात ला जय बाळा प्रसन्न हरणेश्वर प्रसन्न रॉयल शेतकरी पशुखाद्य कळस. आणि आठ ला डॉक्टर संदीप झोरे गणेश रुपनोर यांचा घरचा साज राजा हा गट क्रमांक चोपन्न सोडायचा.
आणि गाडी क्रमांक त्रेपन्न चा निकाल आहे. त्रेपन्न मध्ये दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल पंचांनी या ठिकाणी दिला. तास क्रमांक चार आणि तास क्रमांक पाच वरती धावलेल्या दोन्ही गाड्यांना या ठिकाणी सामना निकाल देण्यात येतोय आणि सेमीसाठी पुढे चाल देण्यात येते. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी राजवीर सोनू ड्रायव्हर निमसाकर सौरभ सेठ मानवर यांचा तिल्याबाई आणि तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी सिद्धेश्वर प्रसन्न गोरख जाधव विजय जाधव शेटपळकर यांचा रॉकी या दोन्ही गाड्यांना सामना निकाल देण्यात आलेला आहे. दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक अभिनंदन.